भंडारा जिल्ह्याच्या तुमसर मोहाडी तालुक्यात सायंकाळच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसला. वारा इतका जोरदार होता की शेतकऱ्यांचं उभा धान पीक तसेच कापून ठेवलेला धान पिकात पाणी साचलं. संपूर्ण धान पीक जमीनदोस्त झालं आहे. दिवाळीपूर्वी हलका धान कापणीला आला असताना या वादळामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. आता आसमानी संकटांमुळे शेतकरी हवालदिल झालं असून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहे.
आमची 2 हेक्टर जमिनीची धान कापणीची नुकसान पुरं पाण्यामध्ये पूर्ण सडलेली आहे. पाण्यामध्ये पुरा पाऊस आला, त्या कारणाने पूर्ण धान पूर्ण कापून झालेली होती, ते सडली, ते पुरा पाणी भरलं आहे पाण्यामध्ये. 2 हेक्टर जाग्याची पाण्यामध्ये धान कापली सापडली, त्याच्यामध्ये पंचनामा करून घ्यायचा शासनाने आणि आपल्याला नुकसान भरपाई द्यावी.
पावसामुळे आज पाणी आलं तर हवा तुफान धरून धान झोपलेली आहे, पाणी टोंगराभर झालं आहे, त्याच्यामुळे पुरी नुकसान झाली आहे. 2.5 एकर जमीनची धान वाया गेली. आमची मागणी म्हणजे आम्हाला नुकसान भरपाई पाहिजे. सर्व काही पावा, इन्क्वायरी करावा. तर कारण नुकसान भरपाई शासनाने पाहून त्यांनी देण्यात यावी.